जास्त काळ जगण्याचा आणि आयुष्य जास्त दिवस जगण्याचा एक मंत्र मला सापडला आणि तो तुमच्यासोबत शेअर करायचा होता. एक छोटीशी स्टोरी, पण त्या स्टोरीतून आपल्याला समजेल की आपण चिरतरुण कसे राहू शकतो आणि जास्त कालावधीसाठी कसे जगू शकतो. अगदी कडाक्याच्या थंडीचे दिवस, ज्यावेळेला अगदी हातपाय गोठले जातील इतकी थंडी, अशा थंडीच्या दिवसांमध्ये एक छोटासा मुलगा आपल्या हातामध्ये आईस्क्रीमचा कोन घेऊन धावत पळत लिफ्टमध्ये चढतो. अर्थात अशा एखाद्या मुलाला जर तुम्ही पाहिलं तर या दिवसांमध्ये अशा पद्धतीने तो लहान मुलगा आईस्क्रीम खातोय म्हणून तुम्ही त्याला काय सल्ला द्याल? सेम तसंच त्या लिफ्टमध्ये ऑलरेडी असलेली सीमा तिच्या बाबतीत झालं आणि तिने त्या लहान मुलाला म्हटलं, अरे बाळा, एवढी थंडी आहे आणि तू जर हे आईस्क्रीम खाशील तर आजारी पडशील, तुला सर्दी खोकला होईल, तू ते आईस्क्रीम नाही खायला पाहिजे. याच्यावरती तो चिमुकला मुलगा फक्त सीमाकडे पाहतो आणि छानशी स्माईल देतो आणि तिला म्हणतो, दीदी तुला माहिती आहे का, माझी आजी 103 वर्ष जगली. हे ऐकल्यानंतर सीमा हसते आणि म्हणते, हो का, ती एवढी वर्ष जगली कारण ती आईस्क्रीम खात होती म्हणून का? तो मुलगा म्हणतो नाही. मग सीमा म्हणते मग? तो मुलगा म्हणतो कारण ती कोणाच्याही भानगडीत नाक खुपसत नव्हती, ती इतरांना फुकटचे सल्ले देत नव्हती. तो असं म्हणतो तेवढ्यात त्याचा मजला येतो, लिफ्टचा दरवाजा उघडतो आणि तो मुलगा तिथून पळूनही जातो. पण जेव्हा लिफ्टचा दरवाजा बंद होतो, सीमाला त्या लिफ्टमध्ये स्वतःचं प्रतिबिंब दिसायला लागतं आणि ती विचार करायला लागते की जाता जाता हा मुलगा मला किती काही शिकवून गेला. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा असं होतं की आपल्या आजूबाजूला जे लोक असतात त्यांना आपण सल्ले देत असतो. बऱ्याचदा आपल्यामध्ये त्यांच्याबद्दल असणारी जी काही आपुलकीची भावना असते किंवा आपल्याला वाटणारी त्यांची जी काही काळजी असते त्याच्यामुळे आपण ते सल्ले देत असतो. आणि बऱ्याचदा तर आपण अशा लोकांनाही सल्ले देतो ज्यांच्याशी ॲक्च्युली आपला काही संबंध नसतो किंवा आपण ज्यांना फारसं ओळखतही नाही. पण आपला तो एक स्वभाव असतो की एखादी गोष्ट आपल्या नजरेला चुकीची वाटली किंवा आपल्याला असं वाटलं की ही गोष्ट याच्यापेक्षा अशा पद्धतीने बरी होऊ शकते तर आपण त्या व्यक्तीला सल्ला देत असतो. पण खूप वेळा त्या गोष्टीची दुसरी बाजू आपल्याला माहितीच नसते आणि आपण फक्त आपला अँगल पाहून त्यांना सजेशन देत सुटतो. मी एक अनुभव खूप छान घेतला आहे लाईफमध्ये. मलाही अशीच सवय होती की म्हणजे कोणी विचारलं न विचारलं तरीसुद्धा माझ्या अनुभवांमधून मी जे काही शिकले आहे ना ते मी लोकांना सांगायचं. पण नंतर नंतर कळलं की प्रत्येक वेळेला आपण सल्ला देणं गरजेचं नसतं. खूप वेळा ज्यावेळेला समोरची व्यक्ती तुम्हाला काहीतरी सांगते त्यावेळेला त्या व्यक्तीचा हेतू फक्त इतका असतो की तू आत्ता मला शांतपणे ऐकून घे, कारण मला कोणीतरी ऐकणारा हवा आहे. आणि ज्यावेळेला त्यांना कोणीतरी ऐकणारा हवा असतो त्यावेळेला आपण त्यांचं ऐकून न घेता आपण त्यांना सल्ले देतो. ज्यावेळेला एखादी व्यक्ती तुमच्याकडे येते, ती काहीतरी प्रॉब्लेम घेऊन येते, म्हणजे माझ्या लाईफमध्ये तरी असं होतं, त्यावेळेला बऱ्याचदा तर कितीतरी लोकांच्या बाबतीत असं असतं की फक्त आपण त्यांचं ऐकून घेतलं, त्यांचं मन रिकामं झालं तरी त्यांना छान फील होत असतं, त्यांना कुठल्याही सल्ल्याची गरज नसते. आणि आपण ज्यावेळेला नको त्या ठिकाणी नको ते सल्ले देत बसतो याचा आपल्यावरती वाईट कसा परिणाम होतो.
तर जर समजा तुम्ही तुमच्या फॅमिलीमधल्या, तुमच्या जवळच्या किंवा तुम्ही कुठल्याही एखाद्या व्यक्तीला सल्ला दिला आणि त्या व्यक्तीने तुमचं नाही ऐकलं तर आपल्याला त्या गोष्टीचा स्ट्रेस येतो. समोरची व्यक्ती कदाचित तिथून निघून गेल्यानंतर ती तिच्या तिच्या कामामध्ये व्यस्त होते, पण आपण मात्र हा विचार घेऊन बसतो की मी तिला सांगत होते, तिने का माझं ऐकलं नाही, तिने असं का केलं नाही, त्या व्यक्तीने तसं का केलं नाही, आणि याचा स्ट्रेस नकळतपणे आपण घेतो. आणि तुम्हाला माहिती असेल की जेव्हा आपण स्ट्रेस घेतो अर्थात तिथे आपण आपलं स्वतःचं वय वाढवतोय आणि आपलं आयुष्य आपण कमी कमी करत चाललोय. म्हणून एवढी गोष्ट लक्षात ठेवा की जिथे आवश्यक असेल आणि जिथे मागितला जाईल तिथेच फक्त सल्ला द्या. उगीचच नको त्यांच्या नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसत बसायचं नाही. अर्थात मी तरी ही सवय स्वतः लावून घ्यायचा प्रयत्न करते, तुम्ही सुद्धा ती लावून घ्या. आणि तुम्हाला कुणी जर अशी व्यक्ती भेटली असेल जी सतत सल्ले देत असते तर ते मला कमेंटमध्ये सांगा, किंवा तुम्हाला अशी सवय असेल की तुम्ही जाणून बुजून करत नाही पण न कळतपणे तुमच्याकडून असं होतंय की तुम्ही समोरून येणाऱ्या व्यक्तीला सल्ला देत सुटतात, तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.